नमस्कार मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Marathi season five आज आहे तो भाऊचा धक्का आणि त्या भाऊच्या धक्क्यात भाऊ कोणाची शाळा घेणार, म्हणजे आपले रितेश भाऊ विलासराव देशमुख हे कोणाची शाळा घेणार आहे आपण ते आज बघणार आहे. पण त्याच्यापूर्वी आपण सगळं सांगणार की भाऊंनी कुठली कुठली शाळा घेतली, कारण की हा जो शूट आहे तो झालेला आहे तो झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कळालेलं आहे की बाबा कोणाकोणाची शाळा घेतलेली, कोणाची खरडपट्टी काढलेली, कोणाला शाबासकी भेटलेली, ते सगळं आपण चर्चा करणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो एक सबस्क्राईब करून टाका. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक पण करून टाका. सुरुवात करूया तेच ते शाळा कोणाची.
शंभर टक्के भाऊ रितेश भाऊ कोणाची शाळा घेणार आज. आणि विशेष करून भाऊच्या धक्क्यावरती आपल्याला जास्त करून जर आपल्या पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला किंवा प्रेक्षकांना बघायला जर आवडत असेल तर हा शाळा हा शब्द तर आपण मागच्या वेळेस बघितलं जान्हवीची वगैरे कशी शाळा घेतली, निकीची शाळा घेतली, अरबाजची घेतली. आज देखील शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला सांगतो, आज माझ्या हिशोबाने सगळं सर्वात अगोदर असणार आहे ती अंकिता आणि बी टीम. तर अंकिता असं की आपण बघितलं की जो टास्क झाला होता मान कापायचे ते आत्ता जो कॉईन गोळा कराय करायचा जो टास्क होता त्याच्यामध्ये बघितलं की अंकिता थोडीशी फिजिकल झाली घनश्यामच्या बाबतीत वगैरे, किंवा मग ते थोडंसं हे करून ते तिला ते तिची चुकी दाखवून देऊन थोडंसं तिला झापणार देखील आहे, तिला बोलणार देखील आहे. कारण अंकिता थोडंसं गेममध्ये असं करते की समजा दुसऱ्या स्पर्धकांनी केलं तर चुकीचं आहे, आपण केलं तर ठीक आहे असं हे तर तेच भाऊ रितेश भाऊ सांगणार आहेत की मग ते करतात तर तुम्ही मान्य करा, त्याच्यामध्ये ॲक्सेप्ट राहा. तुम्हाला प्रॉब्लेम काय, त्यांनी केलं म्हणजे अभिजित सावंतनी समजा निकीबरोबर बोललं किंवा निकीबरोबर काय, तर तुम्ही पण घरामध्ये एवढे सदस्य आहे त्याच्यामुळं त्या गोष्टी चालणार आहे. तुम्ही तिथं हे नाही आहे, तुमचा गेम का खराब करताय तुम्ही तुम्ही गेम खराब करू करत चाललेले आहेत की तुम्हाला जे तिथं कंटेंट निर्माण करा, तुम्ही फोकसमध्ये या, ह्या बऱ्याचशा गोष्टी. आणि रितेश भाऊ जवळजवळ माझ्या हिशोबाने चार हप्ते आतमधील स्पर्धकांना तेच सांगतात आहेत की कसा गेम खेळायचा समजून सांगतात आहेत, जवळजवळ तेच चाललं आहे. तर अंकिताच्या बाबतीत मी तेच सांगतो की अंकिताला रितेश भाऊ शंभर टक्के आज बोलतील, झापतील आणि पूर्ण बी टीमला देखील झापतील. कारण बी टीमचा आपण बघतोय की बी टीमचा काय गेम चालला आहे काय कळतच नाही प्रेक्षकांना देखील, की आपल्या आता डी पी दादा असतील, प्याडे दादा असतील, वर्षाताई असेल, पूर्ण म्हणजे आता जसं निक निकीचं आणि अरबाजचं काही भांडण झालं किंवा कलह झाला त्याच्यामध्ये तुम्ही काय करताय हे रितेश भाऊ विचारणार आहेत शंभर टक्के की तुमचं चाललं आहे काय, कशासाठी हे, तुम्ही तुमचे कंटेंट निर्माण करा की तुम्ही तुमचा गेम खेळा, तुम्ही तुमचं हे तुम्ही इथं काय पिकनिक करायला आले. तर मी तर म्हणतो रितेश भाऊ तेच म्हणणार आहेत की एक काम करा, हे पिकनिक करायला आलेले आहेत ह्यांना बिस्किट वेफर्स वगैरे चहा वगैरे काय असेल ना तिथं द्या, नेऊन द्या शंभर टक्के. हे पिकनिक करायला आलेले लोक आहेत, ह्यांना गेम खेळायचा नाही आहे, ह्यांना याला त्याला सपोर्ट करायचा आहे. आम्ही दुसऱ्यासाठी काय केलं हे सांगतात, आम्ही काय केलं हे सांगत नाही आहे. तर बी टीम देखील फायलावरती असणार आहे. तुम्हाला काय वाटतं हो, तुमच्या हिशोबाने अजून कोण असणार आहे?
नक्कीच निकी असणार आहे आणि अरबाज हे दोन सगळ्यात मेन मुद्दे असणार आहे. कारण की निकी आणि अरबाज जे पण पूर्ण आठवडा जो चालला होता त्यांच्याविषयी तेच बोलणार की हे तू जे तुमचं काय फेक बिक ते काय चालू होतं ना, त्याच्यामुळे प्रेक्षक अगदी कंटाळून गेलेले. जी टी आर पी नेक्स्ट लेवलला गेली होती ती टी आर पी अगदी खाली घासळलेली आहे, अख्खी खाली गेली, तळागाळाला गेलेली, पोचलेली तुमच्यामुळं झालेली, तुमच्या दोघांमुळं. आणि बाकी इतर सदस्य पण त्याच्यामध्ये सामील आहेत, कारण की त्याच्यामध्ये वैभव सामील आहे, जान्हवी सामील आहे, ते त्या अरबाजला रोखत होते. पण अरबा अरबाजला मला वाटतं सगळ्यात मोठा एक्सपोज केला पाहिजे. अरबाज सगळ्यात मोठा या विकेंडच्या वारला एक्सपोज झालाच पाहिजे मित्र म्हणतो, कारण की अरबाजचं बाहेर जे लफडे ते आज ते खरं खरं ते एक्सपोज झालंच पाहिजे. जर का ते एक्सपोज नाही झालं तर ती प्रेक्षकांची फसवणूक होईल. प्रेक्षकांची फसवणूक ही झाली नाही पाहिजे. आतमधले जे पण घरातले जे कंटेस्टंट आहे त्यांची फसवणूक झाली पाहिजे.
अरबाज निकीचं व्हायलाच पाहिजे, दोघांची व्हायला पाहिजे.
त्यांच्या दोघांची जे पण जे जे काय चालू आहे त्यांनी आधीपासून ठरवलेले. आता ते अरबाज ह्यांना येऊन सांगतोय की निकीने मला सगळ्यांसमोर सॉरी बोलायला सांगितलं, पण तेच जर का आपण सकाळीचं पावणे पाच वाजता जाऊन बघितलं, तेच तो बोलत होता की निकी सॉरी, तर निकी त्याला बोलली की बाबा हे जे सॉरी तू मला बोलतोय वैयक्तिकरित्या बोलतोय, पण तू सगळ्यांच्या समोर बोल. पण तो तिकडं जाऊन निकीची वाईट वाईट गोष्टी सांगतोय. पण तेच जर का हे टीम बीवाल्यांना समजलं, जे इकड इतर जे सदस्य त्यांना समजलं, तर त्यांनी त्याला एक्सपोज केलाच पाहिजे, त्यांनी त्याला वाईट टाकलं पाहिजे. जसं आर्याला टाकलं होतं तसं त्याला वाईट टाकलं पाहिजे. ते पण एक खरडपट्टी नक्कीच निघली पाहिजे त्याची, आणि एक्सपोज नक्कीच झाला पाहिजे. निकीची पण खरडपट्टी निघली पाहिजे. निकीला पण बोललं पाहिजे हे काय तुझं चालू आहे ना, हे काय तुझे चाळे, तू बाकी इतर सदस्यांना तू तुच्छ समजती, म्हणजे काही समजत नाही. तिची खरडपट्टी शंभर टक्के निघली पाहिजे. बाकी इतर सदस्य पण आहे, म्हणजे डी पी, अभिजित, अभिजितवरती पण बोललं पाहिजे. अभिजितला बोललं पाहिजे बाबा तुला जर का ते लागलं होतं तर तू ते का खेळला टास्क, जर का तुला अजून इंजरी झाली तुला शेवटपर्यंत पोचायचं नाही का? हां, मग तू जर का खेळला तुझं त्याची तर तिथं शाबासकी पण होणार, शाबासकी त्याला भेटलीच पाहिजे. पण तरी पण निकीला तिकडं बोललं पाहिजे की निकी जर का तुला तू एवढं खतरो की खिलाडी आणि ते सगळं काही खेळून आलेली आहे, तुला अंधाराचा एवढा भीती वाटते, मग तू अंधारात झोपती कशी काय?
ट्रॉमा.
हां, एवढा तुला ट्रॉमा वाटतो. त्या ट्रॉमा शब्दावरती अंकिताला पण बोललं जाणार आहे की तुला जर का भांडी घासायचा ट्रॉमा होता तर मग निकीला त्या अंधाराचा ट्रॉमा नसू शकतो का?
ट्रॉमा.
तू तिकडं हसू कशी शकते? आणि तुम्ही तिकडं अभिजित सावंतला का नाही सपोर्ट केला? अभिजित सावंतचा एक पलटी उमेदवार म्हणजे दुसरा एक सदस्य का नाही तुम्ही दिला तिकडं? तुम्ही का तुमची मानवी भावना कुठे गेला होता तुमच्या? हे सगळ्यांविषयी त्यांनी बोललं पाहिजे. आणि रितेश भाऊनी जर का ह्या धक्क्यावरती जर का अरबाजला एक्सपोज नाही केलं तर ही प्रेक्षकांची फसवणूक होईल. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.